आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ना, खरोखर बीड जिल्ह्यासाठी ते लाजिरवाणं आहे. आणि महिला म्हणून आम्हाला तर इतकी लाज वाटायली ना, त्यांनी त्या मुलींचे नग्न व्हिडिओ घेतलेले आहेत.
मध्ये आता आज प्रकरण समोर आलं, ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत, तर ह्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे की ह्याची CDR चौकशी झाली पाहिजे. CBIने हा गुन्हा हातामध्ये घेतला पाहिजे.
आमची मागणी अशी आहे, हे जे दोन आरोपी आहेत, विजय आणि ते खटोळकर, ह्या दोघांना पण अटक करण्यात यावी. आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ना, खरोखर बीड जिल्ह्यासाठी ते लाजिरवाणं आहे. आणि महिला म्हणून आम्हाला तर इतकी लाज वाटायली ना, त्यांनी त्या मुलींचे नग्न व्हिडिओ घेतलेले आहेत. त्यांच्यावर जेव्हा जेव्हा त्यांना पाहिजे बरं का, गेल्या एक वर्षापासून हे प्रकरण चालू आहे, त्यांना जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा त्या मुलीचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि खरोखर त्या मुलीनं डेअरिंग करून ह्यांच्या विरुद्धात जे इथं तक्रार दाखल केली, तिचं आम्ही अभिनंदनच करतो. तिचं नाव आम्ही कुणालाच सांगणार नाहीत. तिचे पालक थोडेसे नर्वस झालेले आहेत की आमच्या मुलीची बदनामी होईल, पण तुमच्या माध्यमातून मी त्यांनाही एक सांगू इच्छिते की आम्ही तुमच्या मुलीचं नाव बाहेर येऊ देणार नाही, तर त्याची तुम्ही काळजी करू नका. पण ह्या प्रकरणाला वाचा फुटली आणि आमची मागणी असेल की पोलीस प्रशासनाने ह्या दोघांना तात्काळ अटक करावी, जितकी त्यांना फास्ट प्रक्रिया करता येईल तेवढी फास्ट प्रक्रिया करावी. आणि त्या दोघांना अटक जर झाली ना, तर बीडसाठी खरोखरच एक चांगला मेसेज जाईल की पोलीस प्रशासन सर्वसामान्याच्या बाजूनं पण आहे. आणि तिथं आत्ता जे महिला आयोगाने काल आदेश दिलेले आहेत की त्यांचं ते सील पॅक करून द्यावं, तर त्याच्यामध्ये काही CCTV footage आहेत, तर ते फुटेज गायब होऊ नये म्हणून पोलिसांनी ते पण तात्काळ जाऊन ते बंद करावे आणि तिथं 2 पोलिसांचा पहारा ठेवायला पाहिजे.
15 वर्षापासून ह्या विजय पवारच्या कोचिंग क्लासेस बीडमध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेलं आहे. आता तर ह्याच्यामध्ये आता आज प्रकरण समोर आलं, ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत, तर ह्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे की ह्याची CDR चौकशी झाली पाहिजे. CBIने हा गुन्हा हातामध्ये घेतला पाहिजे. आजपर्यंत किती मुलींचे बळी ह्याच्यामध्ये गेले आहेत ह्याची सखोल आणि एकदम तळागाळाला जाऊन ह्याची माहिती काढून ह्याच्यावर आणखी कडक कारवाई आणि गुन्हा नोंद झाली पाहिजे. तर 15 तास होऊन गेले, आणखी गुन्हेगाराला अटक झालेली नाही. तर जोपर्यंत त्याला अटक होणार नाही तोपर्यंत सील पॅकच राहील आणि बीड बंदीची हाक आम्ही सोमवारी देणार आहोत.